शुभ सकाळ, नमस्कार फ्रेंड्स, मित्रमैत्रिणींनो, बंधू भगिनींनो, कसे आहात? मस्त असाल ना? आज 24 जुलै, दीप अमावस्या, आखाड महिन्याचा शेवटचा दिवस. बघा, आज म्हणजे आखाड महिन्याची शेवटच्या दिवसाची दीप अमावस्याची पूजा, साधी सोपी. उद्यापासून श्रावण सुरू होणार. आपले देवाचे व्रत वैकल्य, पूजापाठ, नवनाथ महाराजचे पारायण, तसे दत्त महाराजाचे पारायण, सर्वच शुभ कार्यांना, विधींना, उपवासांना सुरू होणार. आणि खूप खूप मी तर खूप खुश आहे. असं वाटते की केव्हा येईल केव्हा नाही. मला खूप छान वाटते आणि आजची सकाळ अशी खूप प्रसन्न झाली आहे. बघा बरं कसं वाटते मंदिर, माझं छोटंसं मस्त असं देवघर. इथे माझी आई सप्तशृंगी माता, वरती माझे गुरुदत्त स्वामी समर्थ महाराज. मी एक सेपरेट रूम केला आहे देवाला, देवघरासाठी आणि माझ्या बिझनेससाठी, जिथं मी माझ्या सर्व प्रकारचे डेकोरेशनचे वस्तू बनवत असते, डिझाईन्स बनवत असते. हे बघा, इथं आज मी नवनाथाची पोथी पारायण, आपले नवनाथ भक्तिसार यांच्या पोथीची पण आज पूजा केली आहे. आज सर्व पूजा पाठ झाली माझी आणि खूप प्रसन्न, खूप छान वाटते बरं. मला तर आजची सकाळ खूप आवडली. सर्वांना, सर्व आपल्या गोड यूट्यूबर्स फॅमिलीला, माझ्या सर्व सबस्क्रायबरांना दीप अमावस्याच्या हार्दिक शुभेच्छा. आई भगवती, आई तुळजाभवानी माता, सप्तशृंगी माता सर्वांची इच्छा पूर्ण करो, सर्वांचे दुःख दूर करो, सर्वांना कामात यश दो, सुख शांती दो. हीच मी आज आई भगवती, सप्तशृंगी माता, आई तुळजाभवानी माता यांच्या चरणी प्रार्थना करते. तुम्हा सर्वांना सुख लाभो, तुमच्या प्रत्येक कामात यश हो, ही एक नम्र विनंती करते मी आज आपली आई सप्तशृंगी माता, आई तुळजाभवानी, आपले कुलदैवत खंडोबा महाराज यांना. आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. कमेंट करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.